मुंबई विद्यापीठाच्या अंतिम वर्षाच्या आयडॉलच्या म्हणजे दूर व मुक्त अध्ययन संस्थेच्या परीक्षेदरम्यान गोंधळ झाला, त्यामुळे हा पेपर पुढे ढकलण्यात आलेला आहे. सलग दुसरा पेपर पुढे ढकलण्याची वेळ आलेली आहे. तांत्रिक अडचणीमुळे विद्यार्थ्यांमध्ये गोंधळ उडाला. अनेक विद्यार्थ्यांना लिंक मिळाली, मात्र लॉग इन होत नसल्यानं परीक्षा देताच आली नाही. हेल्पलाईन क्रमांकावरती सुद्धा कोणताही प्रतिसाद मिळत नव्हता, त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये पुन्हा संभ्रम निर्माण झाला. त्यामुळे अखेर आजचा पेपर रद्द करून पुढे ढकलण्यात आला.
तर ह्या दोन परीक्षेचं झालेलं नुकसान विद्यार्थीच्या जो तीन साडेतीन हजार आजच्या डेटला किती ब- नुकसान झालं माहीत नाही, पण आजच्या डेटला सुद्धा बरेच सारखे ग्रामीण भागात राहणारे विद्यार्थी आहेत, त्यांचं सुद्धा नुकसान झालंय. ते विद्यार्थी परीक्षेला बसू बसू शकले नाहीत आणि ऑनलाईन एक्झाम देऊ शकले नाहीत. तर ह्याच्यावरती मुंबई युनिव्हर्सिटीने आयडॉलच्या विद्यार्थ्यांचं काय सोल्युशन काढलंय, काय ते रिप्लाय देत नाही. हा तीन तारखेचा पेपर हा ते चौदा तारखेला होणार आहे असं सांगितलं आणि आत्ताचा जो पेपर आला तो कधी होणार आहे, काय होणार आहे? जर असाच गोंधळ राहिला तर अजून आमच्या पाच पेपर बाकी आहेत, तर त्याचं काय?
आणि याबद्दलच अधिक माहिती देण्यासाठी आमचे मुंबई मुंबईचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. देवेंद्र, मुंबई विद्यापीठामध्ये ऑनलाईन परीक्षेदरम्यान हे सगळे गोंधळ झालेले आहेत, काही पेपर रद्द करण्यात आलेले आहेत. आता बाकीच्या पेपरचं भवितव्य नेमकं काय, विद्यार्थ्यांनी करायचं काय?
रेश्मा, अंतिम वर्षाच्या विद्यार्थ्यांची ही सगळी परीक्षा मुंबई विद्यापीठाकडून पार पडते आणि त्यामध्ये तांत्रिक गोंधळ झालेला आहे. आणि आपण बघतो की मुंबई विद्यापीठ कलिना इथे काय दृश्य आहेत, सगळे विद्यार्थी जे आहेत त्यांनी मुंबई विद्यापीठामध्ये धावा घेतलेला आहे. नेमका काय हा सगळा प्रकार सुरू आहे, तांत्रिक अडचण काय येते, सलग दुसरा पेपर पुढे ढकलला गेलेला आहे, या सगळ्या संदर्भात हे विद्यार्थी जे आहेत ते आता विद्यापीठ प्रशासनाला या ठिकाणी जाब विचारताना पाहायला मिळतात आहे. एकूणच याविषयी बोलणार आहोत, आपल्यासोबत विद्यार्थी आहेत, नेमका काय घोळ झालेला आहे, तांत्रिक अडचण काय येते, मला सांग कुठला हा पेपर होता आणि काय अडचण आलेली आहे?
हा हा टी वाय बीकॉमचा फायनल इयरचा कॉस्ट अकाउंटचा पेपर होता. आणि जेव्हा लॉग इन केलं, पहिल्यांदा लॉग इन केलं, त्यांनी काय सांगितलेलं, एक घंटा आधी प्रोसेस करा, प्रोसेसिंगच्या टायमाला तुमचा ई डॉक अवेलेबल होईल. आम्ही प्रोसेस केलं एक एक घंटा, ते लॉग इन केलं, प्रोसेस केला, त्या टायमाला आम्हाला आला. नंतर आम्हाला परत हे रिफ्रेश करून हे झालं करायला लागलं, आम्हाला रिफ्रेश सांगितलं करायला, आम्ही रिफ्रेश केला तर पूर्ण documents are not available, schedule schedule पूर्ण आमचा पूर्ण हे झाला, मिसमॅच झाला पूर्ण शेड्यूल.
बरोबर बरोबर. सलग सलग दुसऱ्या पेपरला हे झालं.
हो, दुसरा पेपर. पहिल्या पेपरला सुद्धा तसंच झालं. पहिल्या पेपरला सुद्धा असाच हंगामा सुद्धा झाला, पण आपल्यापर्यंत एवढं पोहोचलं नसेल. पण पहिल्या पेपरला सुद्धा मुलांनी खूप गोंधळ केला, तरी ते त्यांनी एवढंच आम्ही सांगितलं की हो, तुमच्या पुढच्या पेपरला काहीच नाही होणार असं त्यांनी सांगितलं सुद्धा. स्वतः डायरेक्टर आहेत ते सर्व्हरचे, त्यांनी स्वतः इथे येऊन सांगितलं, परंतु काहीच नाही. आणि आजही तेच सांगतात की पुढच्या पेपरला हे होतं. पण आमच्या मुलांची एवढीच मागणी आहे की तुम्ही जे काय म्हणता ते रायटिंग रायटिंगमध्ये द्या, बस. आम्ही काही नाही बोलत, आम्ही आमचा फुकटचा दिवस घालून नाही येणार इथे.
बरोबर.
आम्हालाही आमचं काय आहे.
का का हे सतत घडतंय, तांत्रिक अडचण काय येते?
सर, आता तीन तारखेला पहिला पेपर झाला. पहिल्या पेपरच्या दिवशी सेम प्रॉब्लेम होता. त्याच्यानंतर त्यांनी काय मीटिंग केली किंवा अजून टेक्नॉलॉजिकलमध्ये सगळे काय प्रॉब्लेम होते ते सॉर्ट आउट करण्याचा प्र- प्रयत्न केला. आता सहा तारखेला आज पेपर होता, परत सेम प्रॉब्लेम येतोय. मग विद्यार्थ्यांनी अजून आमचे पाच पेपर बाकी आहेत. अजून किती दिवस आम्ही पाचही पेपरला असंच यायला पाहिजे का? किंवा इथं आल्यानंतर मग फॉर्म भरून घेतात, परत री री एक्झाम परत रिशेड्यूल करतात एक्झाम. असा आमचा टाइम टेबल अजून किती चेंज होत जाणार? आता सात महिने झाले एक्झाम घेणार घेणार, त्याचा डिसिजन अजून पेंडिंग ठेवला होता. सात महिन्यानंतर एक्झाम घेणार म्हणून डिक्लेअर केलं, टाइम टेबल आला, पण अजूनपर्यंत एक्झाम जर होत नाही तर अजून किती फायनल इयरच्या विद्यार्थ्यांनी किती अजून थांबायचं?
बरं बरं मला सांगा, कुठून हे सगळे विद्यार्थी या ठिकाणी कुठून आले, तुम्ही कुठून आलाय?
मुंबई युनिव्हर्सिटी. आम्ही कुर्लावरून आले.
हां हां
तर हे सारखी सारखी परत हेच होत आहे. फर्स्ट पेपरमध्ये पण रिशेड्यूल झालं, आता सेकंड पेपर रिशेड्यूलचं काय डेट डिक्लेअर नाही झालं आहे अजून. पण सर्व्हर इश्यू झाल्यामुळे दहा मिनटं आधी पेपर लॉग इन होतो वेबसाईट, दहा मिनटानंतर टेम्पररी सर्व्हर डाऊन होतो.
रेश्मा, आपण या सगळ्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया ऐकतोय. पहिल्या पेपरालाही तांत्रिक अडचण आली, आता दुसऱ्या पेपरलाही तांत्रिक अडचण आलेली आहे.
हो
पेपर आता पुढे ढकलण्यात आलेला आहे आणि एकूणच सगळा गोंधळ जो आहे तो विद्यार्थी सांगतात आहे त्याप्रमाणे या सगळ्या परीक्षेच्या दरम्यान सुरू आहे आणि त्याचं सुस्पष्ट नियोजन जे आहे ते विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं आणि या तांत्रिक अडचणी दूर व्हाव्या अशा पद्धतीची मागणी हे सगळे विद्यार्थी करताना पाहायला मिळतात. रेश्मा.
निश्चित देवेंद्र, आणि तुमच्या मागे जी गर्दी दिसते ती देखील तीच तितकीच बोलकी आहे. राज्य सरकारचं म्हणणंच हे होतं की या परीक्षा घ्यायच्या म्हटल्यानंतर गर्दी होणार, कोरोना काळात ही गर्दी अजिबात परवडणारी नाहीये. एकीकडे या तांत्रिक अडचणींचा गोंधळ होतोय, कारण का पहिल्यांदाच अशा पद्धतीनं अंतिम वर्षाच्या परीक्षा घेतल्या जात आहेत आणि यातून आता विद्यापीठ नेमका कसा मार्ग काढणार आणि याबद्दल विद्यार्थ्यांना वेळीच कळवणं खूप गरजेचं आहे, कारण का अजून पाच पेपर शिल्लक आहेत असं या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे आणि मनस्ताप मात्र त्यांचा कमी झालेला नाहीये. देवेंद्र, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.
Zee चोवीस तास.